आज आपण 47 आणि 99ची सोपी ट्रिक करणार आहोत. 47 मधला एक काढला तर 46 होते. आता 9 मधून 6 काढायचे, 3 उरते. आता 9 मधून 4 काढायचे, 5 उरते. आपलं उत्तर 4653 आले आहे.
सुरू कर.
आपण आता 23 आणि 99 याचा गुणाकार करणार आहोत. 23 मधून एक वजा केला 22, 22 मधून 99 मधून 22 कट करायचे आहेत. 9 मधून 2 गेले 7, 2 मधून 9 गेले 23. 23 गुणिले 99, 23 मधून एक वजा केला 22, 9 मधून 2 काढले 7, 9 मधून 2 काढले 7.
केला 34. 9 मधून 4 गेले 5, 9 मधून 3 गेले 6. आपले उत्तर 3465. मित्रांनो, आपल्याला 45 गुणिले 99 हा गुणाकार दिलेला आहे. 45 गुणिले 99 याची सोपी ट्रिक, 45 मधून एक वजा केला 44 आणि हे 44 ह्या 99 मधून वजा करायचे. नवातून 4 गेले 5 आणि नवातून 4 गेले 5. आपलं उत्तर आलेलं आहे 4455. मित्रांनो, आपल्याला 45 गुणिले 99 हा गुणाकार दिलेला आहे. 45 गुणिले 99 याची सोपी ट्रिक, 45 मधून एक वजा केला 44 आणि हे 44 ह्या 99 मधून वजा करायचे. नवातून 4 गेले 5 आणि नवातून 4 गेले 5. आपलं उत्तर आलेलं आहे 4455.
36 गुणिले 99चा आपल्याला गुणाकार करायचा आहे. 36 मधून एक वजा करणार आहे 35. 35 मधून 99 मधून 35 वजा करायचे.
उत्तर वाच की.